इथल्या झिरो पॉईंट जवळ एक स्फोट झाला, ज्यात पाकिस्तान आर्मी पब्लिक स्कूलच्या वाहनाला लक्ष्य करण्यात आलंय. या स्फोटात 4 मुलं ठार झाली आहेत. शाळकरी मुलं या ठार झाली आहेत. स्कूल व्हॅनला लक्ष्य करण्यात आलेलं आहे. बलुचिस्तानमधला खुजदार हा भाग आहे, तिथल्या झिरो पॉईंट जवळ स्फोट झाला. यामध्ये पाकिस्तान आर्मी पब्लिक स्कूलच्या वाहनाला लक्ष्य करण्यात आलं होतं. यात 4 मुलांचा मृत्यू झाला. हा स्फोट किती शक्तिशाली होता ते या बसच्या अवस्थेवरून लक्षात येत आहे. तर युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या गद्दारीचे एक एक पुरावे आता समोर येत आहेत. ज्योती मल्होत्रानं ISIशी संबंधांची कबुली दिली आहे. पाकिस्तानात अली हसननं ISI अधिकाऱ्यांशी भेट घालून दिल्याचंही तिनं मान्य केलंय. पाकिस्तानातच ISI agent Shakir Rana शहबाजचीही भेट घेतल्याचं ती कबूल करतीये. पाकिस्तानला देशाविरोधात माहिती पुरवल्याची कबुलीही ज्योती मल्होत्रानं दिली आहे. तर गद्दार ज्योतीच्या काळ्या कारनामांची डायरीच पोलिसांच्या हाती लागली. या डायरीत नेमकं काय आहे, ज्योतीचा भारतविरोधी प्लॅन नेमका काय होता, पाहूयात त्याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
ज्योतीच्या डायरीतून धक्कादायक खुलासे. ज्योतीचे ISI अधिकाऱ्यांशी कोडवर्डमध्ये चॅटिंग. ज्योतीच्या व्हिडिओचा नवा पॅटर्न उघड. गद्दार युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर आता ज्योतीचं ISI सोबत असणारं हेरगिरीचं नेटवर्क समोर आलं. सूत्रांनुसार ज्योती व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाकिस्तानी एजंट अली हसन सोबत बोलायची आणि त्यात कोडवर्डचा वापर करायची. या चॅटिंगमध्ये ISI अधिकारी अटारी बॉर्डरबद्दलची गुप्त माहिती ज्योतीकडून घेत असल्याचं समोर आलेलं आहे.
जब आप गए थे अटारी, वहां प्रोटोकॉल किस किस को मिला था?
किसको मिला? मुझे तो मिला नहीं.
It mean कोई अंडरकवर पर्सन हो जैसे, यार पता चल जाता है देखकर. आपको कैसे निकलना था या उसको अंदर लेकर आना था, it's my matter. उसको अंदर गुरुद्वारे में ले आना था, अपने रूम में दोनों को बैठा देना था. अभी लगे रहो.
नहीं, इतने पागल थोड़ी ना थे वो.
तपास यंत्रणा ज्योतीच्या यूट्यूब चॅनलवरच्या पाकिस्तानसह शेजारील देशांच्या तिच्या व्हिडिओंचा तपास करत आहे. त्यात पोलिसांच्या हाती ज्योतीची डायरीही लागली. या डायरीत ज्योतीनं अनेक गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. याच डायरीत इंडोनेशिया बाली ट्रिपच्या खर्चाचा उल्लेख आहे. यात पाकमधील अनेक किस्सेही तिनं लिहिलेले आहेत. त्यामुळे ज्योतीच्या पाकिस्तान, चीन, Bangladesh, Indonesia, Dubai, Thailand, Nepal, Bhutan या दौऱ्यातील व्हिडिओचाही तपास सुरू झालाय. या व्हिडिओमधून एक नवा पॅटर्न समोर आलाय. ज्योती व्हिडिओतून वारंवार आस्तिक असल्याचा दावा करते. व्हिडिओमध्ये धार्मिक स्थळांची माहिती कमी, व्हिडिओत देशांच्या सीमेबाबत माहिती सर्वाधिक, व्हिडिओत सीमेवर तैनात सुरक्षा रक्षकांबाबत अधिक माहिती. अफगाणिस्तान सीमेवरील व्हिडिओतून हा पॅटर्न उघड. गद्दार ज्योती सध्या पोलिसांच्या ताब्यात असून तिच्या मोबाईलची आणि इतर साधनांची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. तपास यंत्रणा ज्योतीसोबत ISIच्या नेटवर्कमध्ये कोण कोण सहभागी आहे हे जाणून घेण्याचा आता प्रयत्न करतायत. पाकिस्तान गुप्तहेरांच्या नेटवर्कमध्ये ज्योती एकटी सहभागी नसून तिच्यासोबत एक टोळी सक्रिय असल्याची शक्यता तपास यंत्रणांनी व्यक्त केलेली आहे. देशातील अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या आणि इन्फ्लुएन्सर्सच्या नावाखाली आपल्याच देशासोबत गद्दारी करणाऱ्या ज्योतीसारख्या घरभेद्यांना आता चांगलाच धडा शिकवणं गरजेचं आहे. Bureau report, Saam TV Marathi.
यानंतर बातमी आहे पावसाबाबतची. मुंबईकरांनो, संध्याकाळी जर घराबाहेर पडणार असाल तर छत्रीसोबत ठेवा, कारण आजही मुंबईत कालसारखीच परिस्थिती असेल. पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज संध्याकाळच्या सुमाराला मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काल झालेल्या मुसळधार पावसानंतर आज पुन्हा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जाऊयात मराठवाड्यात. मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसानं मोठा धुमाकूळ घातलाय. संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे शेती आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. सरकारनं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
झाड वाढते का?
बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. बीड तालुक्यातील साखळ पिंपरीत शेतामध्ये काढणीला आलेल्या कांद्याचं पावसानं नुकसान झालंय. शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान झालंय. तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांना फोन करून माहिती दिली, मात्र कुणीही बांधावरती फिरकलं नाही अशी खंत शेतकऱ्यांनी बोलून दाखवली.
थेट बांधावर पोहोचलेत आमचे प्रतिनिधी योगेश काशीद.
मी सध्याला बीडच्या साक्षाळ पिंपरीमध्ये शिवराज काशीद यांच्या शेतामध्ये उभा आहे. या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने जो कांदा लावला होता आणि गेल्या 3 महिन्यामध्ये याला जोपासलं, सांभाळलं, भरपूर असा खर्च केला, मात्र अवकाळी पावसानं शेतकऱ्याचं होत्याच नव्हतं झालेलं आहे आणि याच्यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने जो कांदा आहे त्या कांद्याचं नुकसान झालेलं आहे, कारण पावसामुळे त्याला मार लागलेला आहे आणि याच मारामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशा शेतकऱ्यांची मागणी आहे. माझ्यासोबत स्वतः शेतकरी आहेत.
नेमकं काढण्याच्या वेळेसच अवकाळी पावसाने समजा एक नष्ट केलं आमचं. आणि तुम्हाला सांगतो, मी एका तलाठीला फोन केला होता, आमचे माझे मित्र धनंजय कुंदेकर म्हणून, आणि त्यांना फोन केला होता. त्यांनी एका तहसीलदारला अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं, पण त्यांनी काही ऐकलंच नाही, कोणी इकडं आलं नाही.
काय मागणी आता?
आमची जेवढी मागणी आहे की आमची
नुकसान भरपाई.
हे जे नुकसान झालेलं आहे बुवा, ते आम्हाला मिळावं.
saamtvnews साठी योगेश काशीद, साक्षाळ पिंपरी, बीड.
तर जालन्यातही वादळी वाऱ्यामुळे जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोलीचे पत्रे उडालेत. जाफराबाद तालुक्यातील सातेफळ इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या एका वर्गखोलीचे पत्रे उडालेत. शाळेतील इतरही खोल्यांची पडझड होऊन नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात काल अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय आणि त्यात हे नुकसान झालंय. तर बातमी आहे राजकीय विश्वातनं. शिंदेंच्या ठाण्यामध्ये शिवसैनिक असुरक्षित आहेत असं म्हणावं लागतंय. शिंदेंच्या कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. ठाण्यातील टेंभी नाक्या परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करण्यात आलाय. शिवसैनिकांवर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आलेला आहे. ठाण्यातल्या टेंभी नाका परिसरातली ही दृश्य सीसीटीव्हीतील दृश्य चित्रित झालेली आहेत. टेंभी नाका परिसरात एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांवर धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. यानंतर पावसासंदर्भातल्या मुंबईतल्या बातम्या बघूयात. टॉप 5. भिवंडी ठाण्यात काल रात्री मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं. रस्ते आणि गटारं पाण्यानं भरून वाहत होती, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेला मोठा फटका बसलाय. स्थानिकांना घराबाहेर पडणंही कठीण झालं होतं. काही ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची गैरसोय झाली.
नवी मुंबईत काल रात्री मुसळधार पाऊस बरसलाय. वादळी वाऱ्यामुळे नवी मुंबईतलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. इथे APMC मार्केटही पूर्णतः जलमय झालेलं. मान्सूनपूर्व पावसानं मुंबई आणि पुण्याला चांगलंच झोडपलंय. मुंबईतील अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला, तर पुण्यातील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं. काल अचानक पडलेल्या पावसाचा मंत्र्यांनाही फटका बसला. ट्रॅफिक जाममुळे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंबई मेट्रोनं प्रवास केला. काल पावसामुळे शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे वेळ वाचवण्यासाठी योगेश कदम यांनी मुंबई मेट्रोनं प्रवास केला. मुंबईत काल रात्री उशिरापर्यंत मुसळधार पाऊस सुरू होता. या पावसामुळे मुंबईकर काल वाहतूक कोंडीत अडकले होते. वेस्टर्न एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. विलेपार्ले, जोगेश्वरी, अंधेरी आणि कांदिवली भागामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अवकाळी पावसानं राज्यातल्या अनेक भागात कहर माजवलाय. बघूयात त्याबाबतच्याच बातम्या टॉप 5. पुण्यात पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातलाय. धनकवडी परिसरातल्या पद्मावती नगर सोसायटीची सी विंग खाली करण्याची नोटीस महापालिकेनं रहिवाशांना बजावली. पावसामुळे संरक्षण भिंतीजवळची माती वाहून गेली आहे, त्यामुळे इमारत धोकादायक स्थितीत असल्याचं महापालिकेनं म्हटलंय. मावळमध्ये मेघगर्जनेसह पाऊस बरसला. या पावसामुळे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी फायदा होणार आहे. 4 महिने कोरडवाहू जमीन पडीत ठेवून तापवण्यासाठी ठेवली होती. या पावसाचा नांगरटी किंवा शेत तयार करण्यासाठी उपयोग होणार आहे. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारंबळ उडाली. हिंगोलीत ऐन उन्हाळ्यात रस्त्याच्या कडेला पाणी साचले. हिंगोलीसह कळमनुरीच्या भागात रस्त्याची वाहतूक विस्कळीत झाली होती. काही भागांमध्ये ओढ्यांना देखील पूर आला होता. उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे कापणीला आलेली बाजरी भुईसपाट झाली आहे. शासनानं तात्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
यंदा एक ब्रेकिंग न्यूज येते. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या युट्यूबर ज्योती मल्होत्राचं आणखी एक नवं चॅट समोर आलेलं आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचा अधिकारी ali hassan याच्या सोबतचं हे व्हॉट्सअप चॅट समोर आलेलं आहे. ज्योती मल्होत्राचं आणखी एक व्हॉट्सअप चॅट समोर आलंय. ज्योती मल्होत्रा ही युट्यूबर गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत आहे. चर्चा होते तिच्या हेरगिरीमुळे. पाकिस्तानसाठी तिनं हेरगिरी केल्याचा आरोप तिच्यावर आहे, त्यामुळे तिला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर आता रोज एक एक खुलासे होत असतानाच तिचा आणखी एक व्हॉट्सअप चॅट समोर आलेला आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचा अधिकारी ali hassan याच्यासोबत तिचं हे व्हॉट्सअप चॅट होतं. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, काय नेमकं या व्हॉट्सअप चॅटमध्ये होतं?
jyoti malhotra याचे नवनवीन चॅट जे आहेत ते समोर येत आहेत. हे चॅट पुन्हा एकदा आणखीन एकदा समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या नव्या चॅटमध्ये ती स्पष्टपणे म्हणते की मेरी शादी पाकिस्तान में करवा दो. आणि हिचं हे चॅट जे आहे ते पाकिस्तानमधला गुप्तचर संस्थेचा जो अधिकारी आहे हसन अली याच्याशी हा केलेला संवाद आहे. आणि याच्यामध्ये ती म्हणते की मेरी शादी पाकिस्तान में करवा दो. याचा अर्थ स्पष्ट होते की तिचं पाकिस्तानशी काही भावनिक नातं आहे का, अशा स्वरूपाचा एक प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि तिचे पाकिस्तानचे किती जवळचे संबंध आहेत हे देखील यामधून स्पष्टपणे समोर येताना पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर सूत्रांनी आणखीन एक माहिती देखील समोर येते की ज्योतीचे 4 बँक अकाउंट्स देखील समोर आल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला प्राप्त होते. आणि या माहितीमध्ये तिच्या एका बँक खात्यामध्ये काही दुबईतून व्यवहार झाल्याचं देखील समोर आल्याचं कळते. त्यामुळे ह्या संपूर्ण jyoti malhotra हे जे एजंट आहे ह्या संपूर्ण तपासाची पालमुळं किती खोलवर रोवली गेली आहेत हे या चॅटमधून आणि एकंदर या बँक खात्यामधून.
अगदी बरोबर आहे, अत्यंत खोलवर ही पाळंमुळं आहेत आणि तीच आता शोधून काढली जाणार आहे. धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी. तर आणखी एक मोठी बातमी, ते गोंधळात गोंधळ, शिक्षण मंडळानं भोंगळ कारभार केलेला आहे. बुलढाण्यामध्ये 11वीच्या ऑनलाईन प्रवेशात प्रचंड गोंधळ झालेला आहे. पहिल्याच दिवशी शिक्षण मंडळाची वेबसाईट क्रॅश झाली आहे. वेबसाईट क्रॅश झाली त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांनाही मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांच्याकडून. संजय, काय अपडेट्स आहेत?
आजपासून 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र ती वेबसाईट जी आहे ती अद्यापर्यंत बंद.
विद्यार्थ्यांना आणि पालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आणि आता ही जी प्रक्रिया जी आहे ऑनलाईन पद्धतीची ही पुन्हा कधी सुरू होईल असं विद्यार्थ्यांपुढे एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
ठीक, धन्यवाद संजय या संपूर्ण माहितीसाठी. तर विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय, वेबसाईट क्रॅश झाली आहे, त्यामुळे आता ही वेबसाईट कधी सुरू होणार आणि ॲडमिशनची प्रक्रिया कधी पुन्हा सुरू होईल असा प्रश्न या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना पडलाय. तर राज्यातल्या अनेक भागात अवकाळीनं तडाखा दिलाय, त्याबाबतच्या बातम्या आता बघूयात टॉप 5. मनमाडमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यरात्री पावसानं हजेरी लावली. सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे खरीपाच्या कामांना मात्र उशीर होण्याची भीती व्यक्त केली जाते. वसई विरार भागात संध्याकाळी पावसानं धुमाकूळ घातला. शहरातील जनजीवन पुरतं विस्कळीत झालं होतं. सांस्कृतिक कार्यक्रमांवर परतीच्या पावसामुळे विरजण पडलं. समुद्र किनाऱ्यावर सुकायला ठेवलेल्या मच्छीचंही मोठं नुकसान झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. रात्रभराच्या विश्रांतीनंतर सकाळपासून पावसाला पुन्हा सुरुवात झाली आहे. जिल्ह्याच्या बहुतांश भागात रिपरिप पाहायला मिळते. तर संध्याकाळपासून काही भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांची गैरसोय होती. पावसामुळे शेतकऱ्यांची मान्सूनपूर्व कामही खोळंबली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीत पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शहरातल्या सखल भागांमध्ये पाणी साचले, तर काही काळ वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला होता. अवकाळी पावसातच बिकट परिस्थिती निर्माण झाली. तर रत्नागिरीत तब्बल 7 तास बत्ती गुल होती. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी लाईट नव्हती. कुवारबाव, मिरजोळे आजूबाजूचा परिसर पूर्णतः अंधारात होता. त्यामुळे रत्नागिरीत पहिल्याच पावसात महावितरणच्या मान्सूनपूर्व कामाची पोलखोल झाली. हिंगोली जिल्ह्यातील काही भागात मध्यरात्री ढगफुटी झाली आहे. ऐन उन्हाळ्यात तब्बल 2.5 तास कोसळलेल्या या पावसामुळे कळमनुरी शहरातील रस्त्यांवर नाल्यांना पूर आला, तर अनेकांच्या घरात नाल्यांचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. अकोला जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस पडताच शेतीच्या कामांना सुरुवात झाली. मे महिन्यातच मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली. जमिनीची मशागत करण्यात सध्या शेतकरी व्यस्त आहेत. ट्रॅक्टरद्वारे शेती नांगरणी झाल्यावर त्याची वखरणी करणार आहे.
जालना जिल्ह्यात अवकाळीनं कहर माजवलाय. जवळपास 2000 हेक्टरवरील शेतमालाचं नुकसान झालंय. जिल्ह्यात 87 जनावरं दगावलीत. प्रशासनाच्या प्राथमिक अहवाल ही आकडेवारी समोर आली आहे.